नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करत आहे आपल्यासमोर एक विडंबन काव्य, विडंबन गीत, ज्या विडंबन काव्य प्रकाराबद्दल मी यापूर्वीही आपणास माहिती दिलेली आहे. तर एक अत्यंत जुनं भक्तिगीत आपल्या ऐकण्यात आहे. नव्या पिढीला कदाचित ते माहीत नसावं, परंतु खूप जुनं भक्तिगीत आणि फेमस भक्तिगीत होतं ते. त्याचे बोल असे होते, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. अशा प्रकारचं ते अत्यंत सुप्रसिद्ध असं भक्तिगीत. त्याच भक्तिगीतावरचं, त्या मूळ गाण्यावरचं गीतकाराची क्षमा मागून मी हे विडंबन तयार केलेलं आहे. ऐकूया आपण ते विडंबन, देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा या गाण्यावरचं हे विडंबन. भरोनी तिजोरी जमविती ठेवा, उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. भरोनी तिजोरी जमविती ठेवा, उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. पिते रक्त सामान्याचे जात पुढाऱ्याची, मणी त्यास वाटत नाही भीती ही कशाची. पिते रक्त सामान्याचे जात पुढाऱ्याची, मणी त्यास वाटत नाही भीती ही कशाची. दुष्टपणा अंगी ज्याचे सर्वदा दिसावा, दुष्टपणा अंगी ज्यांचे सर्वदा दिसावा. उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. उजेडात दिसतो संत अंधारी कसाई, ज्याला त्याला हातर नुसती आश्वासने देई. उजेडात दिसतो संत अंधारी कसाई, ज्याला त्याला हातर नुसती आश्वासने देई. घडोघडी याने आपुला खिसा का भरावा, उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. भरोनी तिजोरी जमविती ठेवा, उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. पिये जणू पिंडीवरचा विंचू हा विषारी, आपुलेच पैसे घेऊन कसा थाप मारी. पिये जणू पिंडीवरचा विंचू हा विषारी, आपुलीच पैसे घेऊन कसा थाप मारी. सराईत बनूनी त्याने गुन्हा का करावा, सराईत बनूनी त्याने गुन्हा का करावा. उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. भरोणी तिजोरी जमविती ठेवा, उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. उडव बार देवा त्यांचा उडव बार देवा. धन्यवाद. या विडंबन गीतावरचे बोल आणि या विडंबन गीतातला भावार्थ आपल्याला नक्कीच आवडला असेल अशी आशा करूया. पुन्हा एखादी नवीन रचना घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनःपूर्वक आभार.